तो चलिए शुरू करते हैं।
मराठी गाणं बोला कुठलं?
बोल काहीतरी.
मनातल्या मनात नको बोलू.
बोल, असं हे नको करू काय.
बोल, काय होईल ते.
म्हणजे मी काय बोलणार पप्पांबद्दल? जे आता मी काय उभी आहे स्वतःच्या पायावर, एवढी यशस्वीरित्या संसार करते आणि घर पण सांभाळते पप्पांना बघूनच. पण माझ्यासारखे पप्पा सगळ्या जगात असले पाहिजे एवढं
आता लाव.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई.
त्यांच्यासारखं म्हणजे सगळं संसारापासनं, मुलांपासनं, आई वडिलांना पण ते अजून पण एक वेळ आमचे लाड कमी करतील, पण आजी आजोबांचं जे प्रेम आणि त्यांची माया जे करतात ना, आम्ही पण नाही करू शकणार एवढं करतात. खूप पुण्यवान आहेत. म्हणजे आमच्या सगळ्यांच्या वाट्याचं पुण्य आमच्या पप्पांनी जे कमवलं ना, ते सगळं पुण्य आम्हाला भेटलं असं आहे. आम्ही काहीच नाही त्यांच्यासमोर.
तो उससे मेरा क्या फायदा? मुझे क्या मिल रहा है? मुझे क्या दे रहा है कोई? उससे मुझे क्या फायदा हो रहा है? मुझे ये समझ नहीं आ रही। मुझे कोई कमेंट तो करके बताओ।
नेक्स्ट लावण्या, लावण्या, लावण्या नंतर मामी आहे.
लावण्याने तयार केलंय. माझे पप्पा आहेत. त्यांना
हे ती बादली आहे.
आता चिन्मय घेणार.
नाही, लावण्या नंतर मामी आहे.
सोनी बोलली, जे काय होतं ते सोनी बोलली आता.
लावण्या 61वा बड्डे येईल पटकन.
भाषण काढलंय.
लावणे भाषण केलंय तयार.
केलंय.
अच्छा.
असं नको बोलू, सगळ्यांना वाटेल इथे इलेक्शन चालू आहे.
अजून एक वाचा, अजून एक वाचा.
आला वाचा. चल भाच्या. आता
चिठ्ठी आली बरोबर आली.
ए, चिनू, बोल लवकर.
आम्हाला 60व्या बर्थडेच्या शुभेच्छा आणि पहिल्यांदाच बोलते मी हो.
बोल बोल, काय नाही.
मामाने जे, अच्छा, त्याला येऊ दे का मग चालू.
नाही तू बोल, तुला केक पण कापायचा आहे.
केक वितळला.
नाही, दुसरा आणणार, टेन्शन घेऊ नको.
अगं फेसबुक लाईव्ह करतो येणार.
मामाने सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मामाने आतापर्यंत बहिणींना, घराला, भाच्यांना, सगळ्यांना जे पकडून ठेवलंय ना आतापर्यंत, म्हणजे आम्ही असे एवढे लहान मुलं सगळे कझन्स आहोत, आम्ही पण एवढे कनेक्टिव्ह नाही तेवढे त्या तिघ जण, चौघ जण, इवन तिचे चुलत भाऊ वगैरे, गावचे पाहुणे, सगळ्यांना त्यांनी पकडून ठेवलंय. ते आम्हाला त्याच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि तेवढंच बोलू, कारण ते माणूस की नाही, ते सगळ्यांना माहिती आहे. लहान एक डोळा त्याच्यामुळे आहे माझा आज, नाहीतर मी डोळा नसता.
वाव, क्लॅप करो.
आणि मी लकी आहे, माझ्याकडे असा मामा आहे.
क्लॅप करो.
त्यामुळे परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तुमचा
पाया पड जा.
दादा सगळे बोलले, तुला बोलावं लागतं.
नंतर केतन आहे.
झालं.
लावण्या बोल ना तू. ते बोलतील माझी.
जावई आले, जावई.
मी काय बोलू?
काय यार?
काहीच माहिती नाही.
माईकची गरज आहे का?
मला काहीच माहिती नाही.
नेत्यांबद्दल.
सर्वप्रथम मामाला 60व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द सुरुवात करतो.
सुरुवात करतो.
हाँ, ये कर लो पहले.
खरं तर मामा म्हणजे हा मामा माझा सासरा कमी मित्र जास्त आहे. हे गेल्या म्हणजे 10 वर्षामध्ये, 10 वर्षाच्या संसारात मामाला मी फार म्हणजे खूप जवळून बघितलंय. म्हणजे मामाला कधी म्हणजे माझ्या सुप्रियाच्या आईच्या ऑपरेशनच्या वेळेस त्या मामामधला भाऊ बघितला आहे, ताई ताई करणारा मनीषा ताईचा भाऊ बघितला आहे, तो पप्प्या मामाचा भाऊ बघितला आहे, तसंच सुप्रियाचा मामा, किरणचा मामा, सोनीच्या लग्नाच्या वेळेस बाप बघितलाय व्यवस्थित की काय असतं. परत काही विचारलं, बाबा मामा जरा असं असं करायचं आहे, तर चल मी घरी विचारून सांगतो, म्हणजे हिला विचारून सांगतो, तो नवरा बघितला आहे. असा एक यशस्वी बाप, भाऊ, मुलगा सर्व बघितलं. आणि जवळचं उदाहरण म्हणजे एक सक्सेसफुल मुलगा बघितला. म्हणजे या 60व्या वर्षामध्ये आई वडिलांची काळजी घेणारा एक मुलगा बघितला. म्हणजे जेणेकरून लहानपणी ते लहान असताना जसे आई वडिलांनी त्याची काळजी घेतली असेल, आता उलट होत आहे. आता आई वडील 90 पार गेले, त्यांची काळजी घेणं हे सर्वांनाच जमत नाही आणि सर्वांच्या आयुष्यात ते भाग्य मिळणं फार कठीण आहे. हे असं म्हणजे फार क्वचित होतं. त्यांच्याबद्दल जेवढं बोलणं म्हणजे आपण जेवढं बोलू ना तेवढं कमीच आहे, कारण की आपण सर्व बघतो. आता जशी सोनी बोलली की आई वडिलांची अति काळजी घेणारा, प्रेम करणारा, पण ठीक आहे, घ्यायलाच पाहिजे. आणि शिवाय आता 60वं वर्ष म्हणजे आज लागले तरी पण आता सोनी मला कालच बोलली 60 कंप्लीट.
60 कंप्लीट.
माझा मित्र बोलला, अरे डेकोरेशन कसं करायचंय, फुगे कोणत्या कलरचे लावायचे, 60 वर्ष म्हणजे डोकं आहे का? तर सोनी मला बोलली, अरे भाई बोलते मंडपात उभं तर केलं ना लगेच लग्नाला तयार होतील मुली, असं
हा, ये ये ये.
असं.
कडक व्यक्तिमत्व जसं तुम्ही आता बघत असाल, असं व्यक्तिमत्वाचा आमचा लाडका मामे सासरा कम मित्र दादा यांना आमच्या माझ्या बायकोकडून, सुप्रियाकडून, माऊकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
केदारे फॅमिलीकडून.
केदारे फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा. तुमचं इथून
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
पुढचं आयुष्य खूप बोलतात ना, खूप सुखात जाईल, निरोगी तर जाईलच. कारण की त्या दिवशी मी प्रियांशीला सोडायला जेव्हा आलेलो तेव्हा मामा बघून म्हणजे असंच धावायची ऍक्टिंग केली. माझा मित्र होता, म्हणजे अरे हे कोण धावत येणार? मी बोललो बाबा is retired from Thane Fire Brigade. अरे वा, व्हेरी गुड. असं रिटायर आयुष्य खरं तर माणसाला 58 वर्षी रिटायरमेंट आराम करायला देतात, पण या माणसाचा आराम कधीच नसतो. सर्वांची इच्छा आहे की बाबा तुम्ही इथून पुढे घरी आराम करावा आणि याच तुम्हाला चांगल्या शुभेच्छा. आणि जसं तुम्ही काळजी आईबापांची घेतात तसे तुमचे दोन मुलं, हे दोन मुलं तुमचे तुमच्यासाठी नेहमी, आम्ही तर नाममात्र आहोत, ठीक आहे, हे दोन्ही मुलं तुमच्यासाठी नेहमी उभे राहतील अशी देवाचरणी प्रार्थना करून तुम्हाला परत वाढदिवसाच्या शुभेच्छा.
कधी केव्हाही फोन केला, मामा फ्रीज बंद पडलाय, मामा हॉटेलला आणि अडचणीला 2 मिनिटात धावत येतो.
आ रहा हूँ बहनचोद, गाना घुसो इंसान के.
कधी काही काम असलं, कधी काही काम असलं तर नाही बोलत नाही, प्रत्येक कामात तो मला साथ देत असतो. वाढदिवसाच्या शुभेच्छा मामा.
चुनावी रैली में आप अपने लिए नारे काहे लगवा रहे हैं?
लगवा नहीं रहे हैं, लग रहे हैं. जलवा है हमारा यहाँ. कुछ भाषण वासन लिख के लाई हैं तो शुरू हो जाइए, वरना नारे लगा लगा के हम ही को सीएम बना देंगे ये लोग.
मित्र पण आणि रिलेटिव्ह पण, आमच्या रिलेटिव्ह सारखे आम्ही राहतो एकमेकाशी. आज जवळजवळ मला वाटते 19 वर्ष झाली. 19 वर्ष नाही, पण ते नंतर 1-2 वर्षानंतर आमची ओळख झाली आणि आता आमचं घरचा संबंध आहे एकदम. आणि काय जरा फोन केला की नाही रात्री 12 वाजले तरी घरामध्ये आमच्या कोणी आजारी असतं काय असलं तरी परब काका, ही आमची छोटी, तर परब काका आले नाही म्हणून विचारत असते नाही. तशा आमच्या परबांना खूप खूप दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी.